मित्रांनो, तुम्हाला माहिती का हरणांमध्ये असलेली कस्तुरी नेमकं काय असते, ती हरणांच्या कोणत्या भागात आढळते? चला तर जाणून घेऊया. कस्तुरी ही नर हरणांमध्ये आढळते. तुम्हाला वाटत असेल कस्तुरी सर्वच हरणांमध्ये आढळते, तर तुम्ही चुकीचे आहात. कस्तुरी सामान्यपणे मस्क डिअर नावाच्या हरणांमध्ये असते. या हरणाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांना शिंग नसतात, तर त्यांच्या तोंडातून दोन दात मागच्या बाजूला बाहेर आलेले असतात. या हरणाच्या बेंबीजवळ एक अंडाकार पिशवी असते, जी 3 ते 7.5 सेंटीमीटर लांबीची आणि रुंदीला 2.5 ते 5 सेंटीमीटरची पिशवी असते. तिथंच त्या भागात कस्तुरी असते. तरुण हरणापासून 30 ते 35 ग्राम कस्तुरी ते. आपल्या या गुणांचा त्या हरणांना त्रास होतो, कारण त्यांची भरपूर तस्करी केली जाते. कस्तुरीचा वास इतका भारी असतो की त्या वासामुळे त्या हरणांना अक्षरशः वेड लागतं. आश्चर्याचं म्हणजे त्यांना हा वास कुठून येतो हे माहीतच नसतं. सायन्सनुसार काही नर हरणांमध्ये मस्क ग्लँड नावाचा एक अवयव असतो. एक लिक्विड प्रोड्यूस करतो. ते लिक्विड एका जागी जमा होतं, यालाच कस्तुरी असं म्हणतात. धन्यवाद.